राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या औचित्य आणि आपले विद्यार्थी नीटमध्ये ज्यांनी यश संपादन केलंय त्यांचा सत्कार समारंभ प्रसंगी आपण येथे जमलेलो आहोत. मंचावर उपस्थित आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी आदरणीय गिरी सर, आपले प्राचार्य अकुसकर आणि मंचावर उपस्थित सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आणि आपण विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राजर्षी शाहूंची जयंती साजरी करतोय. भविष्यामध्ये राजर्षींनी जे काम केलंय ते तर काम आपल्याला आहेच आहे, परंतु परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला भविष्यात राजर्षींविषयी आज आपण इथे जयंती साजरी केली होती, ज्यावेळेस तुम्हाला परीक्षेत एखादा प्रश्न विचार परीक्षेमध्ये येईल त्यावेळेस तुम्हाला विचारलं जाईल राजर्षींचं नाव पूर्ण काय होतं. तर मला कोणी सांगू शकेल का विद्यार्थ्यापैकी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं पूर्ण नाव काय आहे? विद्यार्थ्यांपैकी सांगायचं आहे, पूर्ण नाव सांगायचं आहे.
सांगा रे सगळं. शाहू महाराजांचं पूर्ण नाव
ठीक आहे, काय हरकत नाही.
आता माहित.
राजर्षी शाहूंचं ज्यावेळेस तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करता किंवा लोकसेवा आयोगाच्या किंवा एखाद्या शिपाईची परीक्षा देता, एखाद्या तलाठीची परीक्षा देता किंवा ग्रामसेवक पोलीस भरतीची परीक्षा देता, मिलिटरीची परीक्षा देता, कोणत्याही परीक्षेसाठी एखादा क्वेश्चन तरी असतोच आणि हा सर्व सर्वच स्पर्धा परीक्षेचा एक घटक असतो. राजर्षी जे आपले समाजसुधारक असतात त्याच्यापैकी एखादा प्रश्न राजर्षी शाहूंवर विचारला जातो. भले तो मग त्यांचं मूळ गाव कोणतं आहे, त्यांना राजर्षी पदवी कोणी दिली, त्यांनी कोणत्या कोणत्या शैक्षणिक संस्था सुरू केल्या, त्यांच्या संस्थांमध्ये कोणते कोणते कायदे सुरू केले, त्यांनी कुठे कुठे भेटी दिल्या, त्यांचा जीवनक्रम आपल्याला माहीत असला पाहिजे. तर आपण सर्व गुगल वगैरे सर्च करता, मोबाईल सगळ्यांच्या घरी आहे, सोबत तर कोणी बाळगत नसेल पण घरी मोबाईल असतील, घरी गेल्यानंतर तुम्ही गुगलवर सर्च करायचं आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांविषयी माहिती तुम्हाला गुगलवर मिळेल. आणि आता थोडा आय ए आयचा जमाना आहे, इंटेलिजन्स फीचरचा, तर आता गुगल कोणी वापरत नाही, आता बऱ्याच वेळा चॅट जी पी टी वापरतात, बरोबर. तर आता गुगलऐवजी तुम्ही चॅट जी पी टी हे जे मोबाईल फोनचं जे ॲप आहे ना ते वापरा. म्हणजे मी पण स्वतः वापरतो ते. आता कसं आहे, आय आयचा जमाना आहे, नवीन नवीन संकल्पना आहेत. गुगल आता आउटडेटेड झालं आहे. गुगलवर सर्च केलं काय येतं, बऱ्याच फक्त नावांची यादी वगैरे येते, पण चॅट जी पी टी जर तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं, फ्री व्हर्जन आहे, त्याच्यात काही माहिती टाका तुम्ही, एक शंभर शब्दामध्ये आपल्याला माहिती आहे. तर विद्यार्थ्यांसाठी एक छान ऑप्शन येतो आणि भविष्यात आपल्याला जे कॉम्पिटेटिव्हचं जे युग आहे ते नक्कीच आपल्याला याचा वापर करून आपला अभ्यास जास्त जास्तीत जास्त करायचा आहे. तर एक चॅट जी पी टी एक सगळ्यांनी मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं, ते फक्त माहिती सांगतंय. काय सांगतंय, आपण जी प्र जी प्रश्न त्याला विचारू ते माहिती आपल्याला ते सांगतंय. शिक्षकांसाठी सुद्धा उपयोगी आहे ते. जर आपण अभ्यासासाठी जर वापरलं तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. ते ट्रान्सलेट करून देत आहे, ते शंभर शब्दात माहिती सांगतंय.
जगात जेवढे काही क्वेश्चन असतील तुमचे तुमच्या माइंडमधले, त्यापैकी एखादा क्वेश्चन जर त्यात टाकला तर ते त्याचं शंभर शब्दांमध्ये उत्तर देतं. इवन शेतामध्ये आता पाऊस पडलाय आज, तर पेरणी कशी करायला पाहिजे याचं उत्तर सुद्धा ते चॅट जीपीटी आपल्याला देऊ शकतं. तर तुम्ही एक त्याचा वापर करायला, त्यासोबतच अजून ए I feature भरपूर आहेत. आज या ठिकाणी आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करतोय. राजर्षी शाहू हे समानतेचे पुजारी होते. फक्त राजगादी सोडून त्यांनी राजव्यवहार केला नाही, तर सामान्य जनतेशी ते नाळ जोडून होते, म्हणूनच त्यांना राजर्षी असे म्हणतात. एकमेव राजा असा आहे की ज्याला राजर्षी अशी पदवी आहे. तर त्या राजाचं मुख्य योगदान मागासवर्गीय घटकांसाठी खूप मोठं असं होतं. त्यांनी समता आणि समानता या दोन्ही शब्दांचा त्यांच्या राज्यकारभारात हे करून सर्वांना समान संधी दिली होती. त्याचमुळेच आपल्या मंचावर बसलेले सर्वच जण आज या ठिकाणी समोर बसलेले आहेत. आणि भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. तर राजर्षी शाहूंना या ठिकाणी आज भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब.